Welcome to new blog. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आता निसर्ग आणि भात लावणीचे व्हिडिओ करणार आहे, तर चला बघूया. Let's go. हे तलवा इथे लावलेलं आहे. आता पाऊस आमच्या इकडे भरपूर आहे. हे बघा, सुंदर निसर्गरम्य वातावरण. हे बघा, हिरवंगार नुसतं नदी आणि हे गंगेचं मंदिर. हे बघा, दर 3 वर्षांनी होणारी गंगेचं आगमन. हे बघा, हे आता पलवात पाऊस भरपूर होता तेव्हा लावलेला आहे. हे बघा, हे तलवा सुंदर निसर्ग. भात लावलेले नंतर निसर्ग, भात लावल्याच्या नंतर निसर्ग. हे बघा, सुंदर असं निसर्गरम्य वातावरण. सुंदर कोकणात असं अनुभवायला मिळतं आहे. बघा, कोकणातली सुंदर शेती. ह्या वर्षी पायवात केलेली आहे. बघा, सुंदर असं दिसतंय पायवाताच्या दृश्य पण. हे बघा, हा एवढा आव्हान उरलं आहे. हे आता दुसऱ्या भातात लावणार. हे बघा, हे भात लावतायत. आज मालवणी ना. हे बघा, खालचं अजून तलवं लावायचं आहे अर्धवट. हे बघा, हे लावलेलं आहे बाजूचं. पूर्ण शेती आमचीच आहे. हे बघा, सुंदर निसर्गरम्य वातावरण. कोकणातले सुंदर भात लावणी. खलखलणारा आवाज पाण्याचा. हे बघा, सुंदर निसर्गरम्य वातावरण. हिरवंगार सगळीकडे झालंय. हे बघा, ही समोर आहे ती नाचणी. हे बघा, अजून लावायची आहे ती. हे बघा, हिरवंगार. आता भात लावलेला आहे. फक्त ते तलवं लावायचं, हे अर्धं लावायचं आहे आणि ते लावायचं आहे.
मला सुंदर अशी भात लावणी करताना.
पण फोटो काढलास ना?
हे बघा, सुंदर असं खडकलणारा आवाज आणि हे हिरवगार डोंगर.
आता आलं तू माईला फोन लावले, व्हिडिओ कॉल कर, व्हिडिओ कॉल.
हे बघा, सुंदर पाणी डोंगरातनं असं येतंय वरून. वरचं तुम्हाला पाच पांडवांचं लवकर व्हिडिओ येईल. पहिला आपला अपलोड झाला आहे, परत एकदा पावसाच्या नंतर येईल राखण देताना. Let's go. आई इकडे बघ.
कर ना बाबू जरा.
नंतर.
नंतर नको आता.
हे बघा.
लावताना तरी.
हे असे बघा.
जाऊ द्या.
हे बघा, हे असे असते मूत. हे बघा, गवताची पात म्हणजे गवताच्या सारखीच असते हे असं. आणि हे बघा, हे असं असतं. हे बघा, सुंदर असं हिरवगार कोकण. आणि हे आमचं गंगेचं मंदिर. दर 3 वर्षांनी होणारं गंगेचं आगमन. ह्या वर्षी आहे गंगा इथं गंगेच्या वालीमध्ये. आपण आता आहोत पलीकडं, अलीकडं आणि पलीकडं असं म्हणतात आमच्याकडं, म्हणजे नदीच्या पलीकडं आणि नदीच्या अलीकडं. मी आहे आता पलीकडं. हे बघा, ही कोकणातली शेती, सुंदर अशी शेती आणि हिरवगार डोंगर रांगा.
तिथं लावतायत नांगलकी, नांगरून लावतायत. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, दिसतंय का नाही काय माहिती. हे बघा, बैलजोली आणि नांगलकी. तिथं आता तलव एक दल लावायचा आहे. ते बघा, तो दल लावायचा आहे अजून, तो दल लावायचा आहे, तो आता लावतील. चिखल घालतात आता, चिखलकी चालू आहे, चिखल करायचं. ही कोकणातली घरं, हे बघा, सुंदर अशी निसर्गरम्य वातावरणात घरं आहे ते बघा. कोकणात असल्यावर अशी अडचण असतेच घरांचे, हे असं झाडांची अडचण. हे बघा, कोंबडी बघा, कोंबडी, सोमरीत कोंबडी. हे बघा, हे बघा, हे बघा, बघा, सुंदर असे नदीचा आवाज, खळखळणारा आवाज. हे आमचं भात हे आणि ही नदी आमची. हे गंगेचं मंदिर चिपळूण तालुक्यामध्ये तिवले गंगेच्या वाडीमध्ये हे मंदिर आहे. दर 3 वर्षांनी गंगा येते. ह्या वर्षी गंगा आहे. आवर्जून भेट द्या गंगेला. कोकणातली शेती जागृत गंगा आहे, म्हणजे जमिनीतनं गंगा येते मंदिरातून. हे बघा, घर कोकणातील, घर कोकणातील मोठा व्हिडिओ. हिरवगार शेती वाटते बघा, सुंदर असे नजारा ना शेतीचा आणि समोर असा डोंगर रांगा, किती भारी वाटतंय कोकण पावसातून.
तो कलमाला पाणी घालायला.
तिवरे गंगेच्या वाडीमध्ये सुंदर असे पर्वतरांगा, हिरवगार डोंगर, जंगल, कोकणातील जंगल, हिरवगार पर्वतरांगा. हे बघा, वलनाची नदी.
हे हा
मुगाची मुगाचीच आज काय मुगच पिकले. मला काय माहिती, मी रात्री तुम्ही आता आणू का ते मूग? तुमची पण मुगाची आणली. एवढी संपायला हवी भाजी तुम्हाला न्यायची आहे.
हे कसला काय माझ्या गडी जेवतोय बोल.
का?
कोंबड्यांना काय झालं बाबा हातात तरी?
मध्यम स्वरूपाचा पाऊस कोकणात आहे, लागतोय आता बघा.
ते ना कोणीच
तिकडे भरपूर पाऊस लागतोय. कोयनाकडे भरपूर पाऊस आहे. हे बघा, पावसाची लिमझिम सरी चालू झाल्या. हे बघा, लिमझिम सरी चालू झाल्या.
काठी घे ना मुला.
आता मगाशी पाऊस नव्हता, आता आलाय पाऊस. हे बघा, पाऊस आता आलाय.
काय झालाय काय? तू काय घालू का? मला वाटलं तू भाकरी आणायला.
आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. टाटा बाय बाय. आंब्याचा बाता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. धन्यवाद. कोकण सोबत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.